तर मित्रांनो, आज नवीन ब्लॉग आपण जात आहोत बुल्लर गार्डनमध्ये, कारण गुन्ह्याला माफी नाही. सकाळ सकाळी ट्रॉफिक लागली आहे. छान रोड आहे एकदम, म्हणजे असं वाटतंय गाव आहे, गावागावामधून रोड निघल्यामध्ये. कारण गुन्ह्याला माफी नाही या सेटवर आपण जाणार आहे आज. बघा कशा प्रकारे शूट सुरू झालं इथे. युनिट तयार झाले आहे. टेम्पल खूप सुंदर आहे. तो hey guys, this is Amu here और आप देख रहे हैं आपका फेवरेट यूट्यूब चैनल जिसका नाम है kahipanha. तर मित्रांनो, आज एक नवीन कॅरेक्टर घेऊन येत आहे, कारण गुन्ह्याला माफी नाही. मस्त serial आहे सोनी मराठीवर, क्राईम रिलेटेड आहे. आणि आज या सेटवर काय काय होणार आहे, काय काय नाही, सर्व काय तुम्हाला दाखवण्यात येणार आहे. तर माझा कॅरेक्टर विलनचं कॅरेक्टर आहे, तेच जे नेहमीप्रमाणे असतं. आणि सेट खूप छान आहे. मला मंदिर दाखवतो, मंदिराचा सीन खूप घेतात. हे बघा, खूप छान मंदिर आहे. कारण जेवढे पण मंदिराचा सीन येतात ना, इथंच घेतात. हे आहे मढमध्ये बुल्लर गार्डन, बीचच्या जरा पुढे. खूप मस्त आहे. पहिल्यांदाच ह्या serial मध्ये आलोय. बघूया आता काय काय धमाल होते, शूटिंग कशा प्रकारे होते, सर्व काय तुम्हाला बघायला मिळेल. तर बघत राहा. आणि हां, आपला चॅनल खरंच आवडत असेल तर भाई लाईक द्या, कमेंट करा भाई, शेअर करा. तुम्हाला अजून पुढे दाखवतो याचा नजारा. हे बघा, सकाळ सकाळचा सीन, आठ वाजले आहे. खूप सुंदर सेट आणि खूप मोठा आहे. बाजू पूर्ण जंगल, ह्या बाजू बंगले. पण भाई या झाडावर आंब्याचे झाड एवढे भरपूर येतात ना, विचारू नका. सीझन तर अजून सुरू झाला आहे. हे बघा, एक नमुना आंब्याचा, कारण की पिकलेला आंबे भरपूर भेटतात इथं. खूप मस्त आहे मंदिर तर भाई विचारू नका. मंदिरच्या शिड्या खूप भारी आहे. कारण इथं मी खूप खूप वेळा इथं आलेलो आहे. खूप भारी वाटतं इथं आल्यावर. नजारा बघा आता मंदिरचा. हे बघा हे मंदिर खूप असं भारी मंदिर आहे. तर मित्रांनो, हा सेट आहे गुन्ह्याला माफी नाही. हे सगळे कैदी लोकांचं हे खोटं खोटं पोलीस स्टेशन बनवले आहे.
फोटो काढून घेतली पाहिजे. तर मग आता कडा बिडा घालतील ना.
तर मित्रांनो, फायनली पॅकअप झाला आहे. चला भेटूया नवीन काही.